नमस्कार मित्रांनो, मी एम के. आमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेले नवीन व्हिडिओ, त्यामध्ये आपण काढणार आहे आज मऊ. तर आता आपण जाणार आहे शोधायला. कसं आहे, बाकी नजर होणे जरुरी होते इस धंदे में. आज काढायचा आहे मऊ, खायचा आहे मध, सुट्टी द्यायची नाही आज, नुसता वरपायचा मध, घावल तसा वाढायचा. चला, पहिलं मध काढून विकत होतं माहिती आहे का आम्ही बारकत त्यावेळी.
माहिती आहे की.
सुट्टी द्यायची नाही, किटले किटल्यावर आणायचो आणि पाचशे रुपये किलोला विकायचो.
म्हणजे आज पाचशे रुपये कमवायचं आपण.
नाही नाही, पैसे कमायचं नाही आज, पोट पोट भरायचं पोट. नाही आज केटरम असा गत
पण मग गावलं पण पाहिजे ना.
नाही घाललं तर कोणाचं झाडाला चिकू खाऊ. ह्या झाडात तर आहे का नाही, एक तिसरं झाड आहे आपलं, काही झाडात अजून गावलं नाही आपल्याला. होय, आहे का कोण, आहे का कोण?
चेते की नजर दाव की तुझी.
आहे की पण नाही ना गावला. लगेच असं लगेच बघितलं बघितलं कळलं पाहिजे.
मग आता
काय बघू, दोन चिक्कू घेऊन जाऊ. ये इथे मग कुठं आहे? इथं होता की
काढला
माझ्या माघारी एकटं एकटं करून काढून खाल्ला तो.
काढला मी.
तू काढाशी मग म्हणजे काय असतं माहित आहे का?
ओले काय वर बाग दिसत नाही.
कुठावर? अरे तुला माहित आहे का, इथं बाकी नजर आहे इथं,
त्याला माहिती नाही रे.
माहित आहे का तुला कोण आहे? तुला पुढं का माणूस ओळखला नाही तू बहुतेक. आलं कुठं घर चाललंय त्यांच्यापाशी, तिथं झाड आहे ती का? कुठं आहे झाड? तुझ्याकडे तू तू ते दाव आहे मला आता का मी तिला मला बोली नाही. कुठं आहे,
ही झाड दिसतंय ना,
कुठलं झाड?
ही
अरे ही झाड म्हणजे कशाचं झाड? करंजीचं, पिपरणीचं, कोणीकडे निघालास तू? हा बरं, जाऊ इथनं. झाड कुठं आहे? जाऊ की झाड
ही काय?
कुणाचं? नानाच्या गोष्टी पशी आहे का तरी बघ, नाही तर उन्हात तानात चक्कर येऊन पडायचं. मी तिथं जाता जाता अगं ऊन लागा लागली, लई वाढले या. चल बघूया. नाही गावला मावाच्या ठिकाणी फांदीला तुला बांधतो.
मी आलो दाखवाय.
हा ये चप्पल घालून ये, टोपी.
मला गावलं नव्हतं आपल्याला मध.
हा गावणार की.
मऊ
अरे म्हणते का नाही, कष्ट केल्यानं यश पण मिळतंय, तसंच आहे यात पण. आज कष्ट करायचं, पोटभर मध खायचं.
गावलंच पाहिजे मित्रांनो.
नाही गावलं तर
नाही गावलं तर दुसरं नियोजन.
नाही घालायचं तर काय करा माहिती आहे का, पाणी घ्यायचं, साखर घालायची त्यात, मग काय यायचं.
हां
लागा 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 उठून गेलाय राव येऊ. मीच झाला लागा थोडक्यात, मीच झाला राव येऊ मग थोडक्यात.
एमके हाय की रे मऊ?
हे काय हे मीच झाला मीच झाला.
हाय की मऊ राव?
हा
अरे पण ते मासे गेलेत की उठून,
हम्म संपलंय त्याचं. हे काय पोळं आलं की
मग आता त्याच्यात काहीच नसणार. <laughs> त्याच्यात काहीच नाही बाकी.
मग मी काढला की एक मऊ. काय
हे रे काय नाही की त्याच्यात, काय नाही की त्याच्यात.
अरे एक मऊ काढला भाऊ मी, एक मऊ काढला मी आज. बिना माहिती एक मऊ काढला बघ. हे मऊ तुझा कळला का?
काय?
ही भिंगरे भिंगरे आपल्यासाठी जाऊ दे. कसं आहे जुगाड आपलं? रानात पाणी प्यायला की ठेवला जार, कायम गार गार पाणी पेरलं पाहिजे ना.
माणसांच्या दुकानात नाही जार असतो आणि इथं झाडा खाली ठेवलाय.
आम्ही असं झाडाखाली जार. हा नानांचा विषय.
ह्याला शेतकरी म्हणतात.
हम्म रानात येतो एक ताण लागली, काय झालं, गरम पाणी असतंय कसं गार कसं आहे, खटं आहे ना काम? नियोजन नियोजन हार्ड असतंय.
एक नंबर. कसा आहे?
कसं आहे, छोटाच येत नाही
<laughs> कुठं आहे रे मला मग?
हे काय वर राहायचं तुला का मग दिसत का? माझा शेड पडला शेड ठेवलंच नाही हात कापतीत पुन्हा. हे काय हे काय हे काय वर मऊ मध नाही त्याला.
नाही
संध्याकाळी मग काय होते
करू संध्याकाळ.
त्याला आकडे आणले का नाही दोन मिनिटात निघते. का ते मामाच्या आकडे आणून
मग आणतो. चला.
अरे मला महूच दिसलं नाही अजून.
तिच्या मामा आहे घरात, आपल्याला नाही आकडे, तिच्या मामा देत नाही आकडे तसे.
आपल्याला ओमके
निघाली आपण आकडे आणाय, shahad आहे
मिळालेला आहे मऊ.
गावलाय.
आता मध काढायचा आहे आणि आकडी आणाय चाललोय आपण.
आकडी आणायची, मऊ काढायचा, मऊ येणार द्यायचा नाही, ह्यांच्या झाडाचा आंबा आपण आणायचा.
एकच आंबा आहे आमच्या झाडाला.
एकच आहे, एक असते आमचं लागते ते काम.
एकच आहे,
ती म्हणतात का नाही उडाकल्यावरती देव पण गावतो,
एकच आहे मोहन.
गावला की आम्हाला, आम्हाला गावला देव गावला.
तसं झालंय आज.
ए गावला बरं का मऊ काय
पोरग बाबा बाहेर पोराला.
शेवट आकडी मिळाली.
पाचल लाडाचा किडा. हे बघा मऊ जावतो आता मी तुम्हाला, भिऊ नका फक्त, भेलासा की गेला असं म्हणायचं.
ए आता त्याला घेऊन मोरा.
दिसते का?
जरा वरून दावानी दिसन.
हा जरा वरून म्हणजे मामाच्या बाजून धावतो की म्हणजे मी लाल होऊन येतो खाली.
एखादी माशी चावली पाहिजे असं जाव.
हा डोळ्यालाच बिळायला चावली की डोळा मारला म्हणणार तुम्ही उद्या. हात
जास्त पण पुढे जाऊ नकोस.
मी
व्हिडिओ बनवायचा का?
उद्या उद्या दिसणार नाही.
दिसलं का?
ह्या साईडने दावा आणि ह्या साईड ह्या
कुठल्या? मी त्या साईडला गेलो की माशी मला ह्या साईडला घालवून.
नाही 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 नाही.
हा या साईड.
हा आहे मऊ.
कुठं दिसतंय? कुठं आहे मऊ?
ए नारळाची फांदी कशाला लावतोय?
तो काय वर
हा काय मऊ बीचला बीचला बरं का. नाही काय करत नाही रे. थांबा आता मी धरतो.
हा, एवढे
मवच काढ, आंब बिंब काढशील, तुझा भरोसा नाही.
आंबा नाही ती एकच आंबा आहे आमच्या झाडाला.
हा कळू
दहा की आत घेऊन त्याच्यापाशी पैसे दे मग,
कळू काय का कळू बाई काय कळ ना.
पेप्सीला पैसे दे.
बरं एक पळायचं कोणी इकडं? हे बघ टावे गुंडून वगैरे तयारीत आहेत. मला पळायचं कुणीकडे?
थांबा होय. हा
शर्ट कुणाचा येऊ?
माझा आहे.
आलं की तोंडाला बोलतो.
संपला विषय. जा, माझी जुना झाली मला.
थांबा की आता असते की आता काय
वळखणार ना तू?
कोण
तू नंतर
ए बिडी फुका की अजिबात माशी चावत नाही.
काय थांबा बाबाशी घेऊन येतो.
इकडनं घाल, इकडनं इकडनं तिकडनं नको, इकडनं घाल यातनं.
अहो थांबा, फांदी दिसते तुमचं कालवत लय राव. मी जातो घरी. थांबा,
फांदी लाकडी लागली की सांगते उडी बरं का परत पळा पळाय बरं.
अरे ह्या दगड घे.
दगड घेऊ का?
ह्यानी उठवलं, अशी करते ती त्यांना.
तू आज जा पोरं घेऊन. थांब इकडे घाल फिरू की काकडे.
जावं नाही म्हणते ती. थांबा की
त्या माश्या म्हणायच्या ही पोक कसली का?
कळू का अंडाचा काय केलं साई? कट करू का थांबा.
बे थांब थांब, कुठं आहे बघ की.
अहो हाय की बरोबर आहे की आता. थांबा की
थांब, मी पण जरा जवळ येतो. आकडी दाखवली दाखवतो.
थांबा.
थांब, टाकलीस का?
जरा दगड कुठं घालतोयस?
अरे कुठं आहे मऊ राहिला अलीकडं वर.
नाही नाही वर आहे अजून. हा घाल की तिथनं वर, वर जाऊ दे की, वर जाऊ दे तशीच जाऊ दे वर. हा वर जाऊ दे. हा आता हा हा त्याला हा थटलंय त्याला तिकडे वड, पुढं ढकल, इकडे घे, इकडे अलीकडं. हा फिरव करू.
अहो थांबा की फिरू कुठं. थांबा की थकलाय करू तिथे.
हा ह्याला असं फिरव की आता वड
थांबा की
वडू का?
थांबा नका बोलू.
अर्धावर पितील त्या. काय लागलं?
व्हिडिओ चाललाय तुमचा, टाकणार आहे ती बरमोड्यावर.
पळा.
अरे मला वडे की तू धर. पोळ पळवा पोळ पळवा.
हा आहे माऊ.
तर माशी अजून काय आलेली नाही.
काय माशी
हाय हाय.
ए त्याचा घे नुसता व्हिडिओ, व्हिडिओ जाऊ. चला जावा दुसरीकडे हुडका. बाटली भरून ठेवा. बारक्या पोराने मोला लवकर येतं.
बघ लागला कोळका
चावलं नव ही बघा पुढे लागलं इथं. काय चावलं?
हे लागलं.
एवढं पॅक झाली ती सगळी, मी बिना पॅक होता काढलाय माहिती आहे का? कसं खिसा आहे का कसं म्हणत होता माणूस माहिती आहे का? म्हटलं आता कमी मला मारते का काय?
मग नाही वाटत रे माहित.
मध आहे का नाही?
ताटी आणते तुला वरण.
मोठी आणखी थाटी आणखी
मऊ काढला की मऊ काय आता मऊ आईस्क्रीम पेक्षा बाहेर लागते.
माहिती आहे का मध छान लागतो, मध खा. धरा.
तिथे साखरेपेक्षा गोड लागतं.
हा ताट बरं आहे. बघा बरं आहे का?
हाय की हो मलाच
हाय ना, मध आहे की.
हम्म.
हम्म.
हो का मध आहे आणि
हा सुट्टी आहे आम्हाला, त्यामुळे काही काम नाही धंदा नाही.
म्हणून भाऊजी सगळं हे काढा.
कशाला झाड पाडा
नको आम्हाला दारबी. ह्याला उठून डबल बसलेलं मग त्या दिवशी.
इकडं आहे, पुढं आहे अरे.
नाही ते नारळ नारळ
द्याचा मध द्याचा, थांब जरा.
हम्म.
अच्छा.
नारळाच्या वस्तीपासून काळजी करू नका.
असं जरा वर धरा बरं. मध मध ही अं, फांदी वर धरा जरा, म्हणजे दिसत. हा
आता द्या पाहिजे त्यांच्याकडे. चला
हा हे हे काढ, हे कोण काढणार आपण?
आणि इकडे मी काढते जा.
काय का ते येते काय वहिनी काढते. चला येऊ की मागे.
पण वरला चांगला राहील.
अरे ह्या रोडनं जाणार आपण.
हा इंटरनॅशनल रोड आहे आपला, वर्ल्ड फेमस.
<laughs>
पण ह्या ह्या तुझं जो गाडी शिकला का नाही ह्या चाकरी चालवायला, काय
हा
हम्म.
त्याला गाडी चालवायला शंभर टक्के जमते, एवढं खरं आहे.
हे झालं. हे ना.
इकडं नाही, इकडं नाही आईला पाणी नसल्यामुळे मग उठून जायला लागले, नुसतं पोहं राहायला लागले हो.
तर आपण चाललोय आता दुसऱ्या लोकेशनला.
आहे का?
आता जरा बघूया दुसऱ्या पोळ्यात काय आहे
आला का आला का आला. तरी पण काढ रे ती, बघूया काय आहे का ते.
थांबा मी बोलतो, थांबा. हे धर. हे आता कळू काढलाय म्हणून, नाहीतर
मग एवढ्यातच बसलं असणार, बसलं तर कुठे तर.
बघूया की पुढे वरणे ला वरणे
थांबा की कळत खटते हे जे आहे का. ए कळूकच आहे एवढा मोठा, अंगापेक्षा भोंगा मोठा झाला.
आता बघूया आपण.
अहो नाही आता काय हो काय
काढ तरी बघ,
हा हे काय झालं माहिती का, पाणी जवळ नसल्यामुळे का नाही उठून जायला लागले.
काढ तरी बघ.
पोळी पडली का?
हो, ते मेन
मेन ते आहे.
घे बरं ते माशी बघून.
हा माशी बघून काय, माशी बघून म्हणा नाही तर पायाकडे बघून म्हण रे. ठीक आहे.
आहे का काय?
नाही विषय काय झालाय, शिवाय मध्ये दिसते हे का ओके पिले पिले झाले, पण विषय काय आता उठला ह्यो, आज दोन दिवस उठून गेलाय.
हम्म
ही पाणी नसल्यामुळे काय झालंय, पाणी नसल्यामुळे मध जायला लागले उठून. हे आता आपला किती मध आहे मोह माहिती आहे, तिसरा मोह आहे की नुसतं चौथा म्यान गावलंय नुसतं.
तिसरा मऊ आहे.
ही पहिले ह्या म्यानचा फायदा काय माहिती आहे का, पहिले त्या बायका कुंकू लावायचे का, ही तर आपण हे जर कुंकू हालत नव्हतं, ही लावलं डोक्यात कपाव आणि मग कुंकू लावायची.
चल. हम्म. होय,
त्या आत्ताची आता टिकली आल्यामुळे काय झालं, ही माणसं विचार येते.
बरोबर आहे.
पहिले
तर इथं एक मऊ आहे.
इथे नाही.
ए एम के, ही की मऊ काढायचा आहे. हा, ये लवकर.
जाणार नाही शेड मला घ्या लहानाचा मोठा मी ह्या ह्याच्यात झालो, त्यांनी उठेला नसता मग नाही. आज पण कोण येणं पाणी पिताना बघितलंय कसं आहे, मध पिताना सत्य नाही. हा खतरनाक चवच वेगळी.
क्लास मऊ होता, एक नंबर. बास हो, झालं संपलं बास.
माणूस कोण होता,
<laughs>
याला पण म्हटलं का चावल बरं का, मला वाटलं होतं
मी होतो त्यामुळे चावणार.
असं झालं का?
सगळा काढलास तिथला का राहिलेला?
हम्म अजून थोडा त्यांना असू दे की माशाच नाही, सगळं आपणच खाऊन काय करायचं, त्यांचं आहे राव, त्यांनाच निस्ता दिला पाहिजे का नको, वाटणी त्यांची पण पडली त्यात वाईट.
हा तर राहिला की.
बरोबर आहे,
तसं मी गेलो की मी एकटा सगळं घेऊन येत नाही, त्यांना पण वाईट घेऊन येतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
चला दुसरं कुठं आहे का, काय बा झालं मला तर आता गळ्यापर्यंत आलं इथपर्यंत येतं या वरात या काय म्हणलेलं आहे तर त्याने आज वरपायचा नसता मध.
बास.
हे मध मध आहे, मध घेऊ सगळा.
अरे गोड तेलात हात भरवून आणले का ऐक.
ह्या इथे हाड आयला का मध एक नंबर होता. अजून सगळं जर किटली बिटली आणली असती की नाही, आपण खाऊन पण घरातल्याने खाल्ला असता.
होय होय, जास्त निघला असता.
ते निघा त्यात ते आळवत तिरक दोन ह्याला असल्यामुळे ते निघालं नाही रे.
मी कसं काढला
हातानं हातानं ओढून काढलाय बाबानं.
या कसं काय लेकराला खतरनाक होतास बाबा, ते हाड केला असं गोळापेक्षा गोड.
<laughs>
पुन्हा भेटू आठवड्या महिन्यानं नंतर. माणूस लक्षात ठेव फक्त. <laughs> तर मित्रांनो आज हा मोह काढण्याचा व्हिडिओ आज आपण इथं संपत आहे आपला. तर कसा वाटला हे नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा झाला. मग तुम्हाला काय खाया भेटला नाही हे वाईट वाटते. विषय हा.